चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.
ठेव आबा.
हा आबा साहेब. हा
गावात तालुक्यात बाय ठेवली बाय.
काय म्हणतोय?
काय म्हणली? मिशी टुचली? अगं मोबाईल मधनं कुठं मिशी टुचती का याड?
नाही नाही वहिनी, तुम्ही आता आबासाहेबाची चांगली जिरवा.
अहो मला तर जिरवायचीच आहे. त्याला असं बघितलं ना तरी माझा माथा ठण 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 करतोय.
हा
पण काय करता, त्यो असला निब्बार, आपण असं कसा मेळ लागायचा.
नाही नाही वहिनी, आबाची जिरवा गावात एकच माणूस आहे.
कोण?
भैया साहेब.
का ओरडतोय?
बायकोने सांगितलं भैया साहेबकडे गेलं असंच वरड.
त्याच्या आईला म्हणून ओरडतोय गाय बन्या.
हा ना.
अर्धा तास झालाय आता, एवढा वेळ कुठं असतं का? मच्छर चावतात इथं. ह्यांना आहे ना किंमतच नाही माझी.
अगं बाया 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 बाया, जायला लाज वाटली पाहिजे लाज. वय काय आपलं, करतोय काय आपण? हा खुशाल बारक्या कॉलेजच्या पोरांगत त्या मोबाईलच्या पप्प्यांचा पप्प्या घेत बसलाय बरे आबिया.
तात्या एक लक्षात ठेव, तू मार मला का मारलं तू? हे बघ लक्षात ठेव, मी कोणी अरे मी कोणाच्या पप्प्या घेईन टप्प्या घेईन काय घेईन, तुला काय घेणं पडलंय?
हम्म, मला काय मारतोय
अहो त्या दिवशी सदा गेला होता तालुक्याच्या गावाला, त्याच्या खिशात काय सापडावं?
हा काय चुनापुडी वगैरे असेल मग विमल असेल.
कोंडम सापडलंय, कोंडोम.
कॉन्डम.
नाही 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 ह्यांना नका मारू, ह्यांना नका मारू.
उभा राहा, उभा राहा. हे असलं धंदा करतो का तू?
नाही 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 मारू नका, मारू नका. ह्यांचं नव्हतं, ह्यांचं नव्हतं.
तुझ्या ॲटमला भेटायला गेला, त्या त्या सध्या बेचाराला घेऊन गेला.
हा गेलो, हा गेलो मग हा गेलो तो हा
गेला का नाही घेऊन? मग सध्याला काय म्हणला, तुला येताना मटन चारतो, चिकन चारतो.
म्हणलं
आणि आल्याच्या नंतर सध्याला काय दिलं तू?
काय दिलं? आता माझ्याकडे नव्हते एवढे पैसे, माझ्या पाकिट दिली चॉकलेट, चार चार चॉकलेट.
चॉकलेट नाही दिली.
मग
अरे त्या चॉकलेटच्या मध्ये कॉन्डमचं पाकिट दिलं, सध्याच्या खिशात टाकलं तू.
अगो बाय खरंच की.
आणि बघा की मी बघितल्यावरती कुत्र्यावाने व तुडवला. असं असतं बघा भोळ्या माणसाचं.
सकाळी ह्यांना कॉल केला होता, मला भेटायचं होतं म्हणून. मला बोलले नाही मला पुण्याला जायचंय, मला वेळ नाहीये, मला भेटता नाही येणार. आणि आता बोलून घेतलं इथं. असं कुठे असतं का?
अरे तुला काय लाज वाटली पाहिजे का? पोरगी लग्नाला आली तुझी, खुशाल तू असले धंदा करतोय ह्या वयात.
हे असलं नालायक काम करणारा आपल्या गावात फक्त एकच मा नालायक माणूस आहे, आबा.
कोण रे?
तुम्ही फक्त आता बघाच, असा प्लॅन करतो त्या आब्याची अशी जिरली पाहिजे.
अगं वाढ ना लवकर.
अहो, थोडा तरी दम खावा की जरा तरी.
अगं बायको पोटात कस तरी व्हायला लागलं ग मला, वाढ पटकन.
जवा बघल तवा ह्या माणसाला खाजगीच सुचतंय बाबा.
अगं पटकन दे, पटकन दे.
हा घ्या.
चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.